हॅलो गाईज, आम्ही चाललोय आज गावाला. आमच्यासोबत दाजी आहेत, दीदी आहे, मानसी आहे. पप्पा बघा तिकडे गेलेत वडापाव आणायला. पप्पा स्वतःच आणतायत. आम्ही आत्ता डोंजामध्ये आहे आणि आम्ही आता गावाला चाललोय. हे बघा, आमच्यासोबत हे पिल्लू आहे. आज पहिल्यांदा जाणार तिच्या आजोळात. आम्ही चाललोय देवदर्शनाला. चला तर पुढे कंटिन्यू करा. हे बघा कसे मोबाईलमध्ये अडकले सगळे. आज पप्पांचा बर्थडे, स्टेटस ठेवण्यात बिझी आहेत सगळे. आणि हा तर बघा. गाईज, आम्ही पोहोचलोय आता घराच्या खाली साईडला. आम्हाला जांभळं पिकलेले दिसलेत. खूप मोठे मोठे जांभळे आहेत. आपण ते जांभळं बघू. चला. हे बघा, थोडे थोडे पिकलेत अजून, सगळे पूर्ण नाही पिकले. दाजी आणि पप्पा गेलेत काढायला. वडा खाली तुम्ही, मी काढते. अरे अरे, सुटली वर फांदी. दादू ये ना, दादूची हाईट आहे अगं. हे बघा, बाळ कसं बघते, त्याला असं अप्रूप वाटतंय. लय पहिल्यांदाच आली आहे ती. हायटेड माणूस आले एकदम. अगं कच्चेच दिले.
मग ते
हे बघा.
ए, तू अंगूर नाही येते का बस.
साईज तर बघा कसले मोठे. एक नंबर आहेत गोड. खाली नका पाडू. माणसाच्या पायाच्या तिथं पडलं कुठं तर. अंगूर सगळंच मला खा.
जामून ते आत अंगूर यम्मी.
धर.
असं काय असतं?
दे.
चांगले चांगले निवडून घेते हा. इधर पप्पा तिच्या समोर आहे तो, पण हाईटच पोहोचत नाही.
परत येऊन आपण.
कोण नाही लटकाय यांना लटकून तिला.
ए, फुटणार फुटणार.
दादी खाली घे, दादी.
तिथं पडलं ओके.
वडून घ्या की फक्त फांद्या. खराब आहे, खराब आहे.
किती हावरापणा करतात बघा. आपल्या साईडला थांबायचं, कॅमेरा घेऊन गपचूप खायचं.
दे मी तुला
काय बेबी, अंगूर दे, आम्ही काढतो.
हे बघा कशी खाते आणि बोलते परत की तुम्ही खाताय. कष्ट करते.
कुठली फांदी?
ताई.
फांदीच तुटली, दाजी फांदी ओढत होते. ए अंगूर.
हा व्हिडिओ आहे ना, गावातलं कोणतरी आहे ना, जांभळाचा कोण मालक असणार त्याच्यापर्यंत पोहोचवा.
हा, येऊ द्या म्हणजे.
अंगूर.
तू तिला पकडायचे. अ काही कशी खाते आणि आम्हाला बोलते.
जांभळं खायला अनु काढते जांभळं, अंगूर काढते, अंगूर म्हणते ती त्याला अंगूर. बेबी, काय ते अंगूर धर.
नको.
नको?
काढायचे तिला.
काढ.
मी चढू का वरती?
झाड खाली येईन मानसी.
मी एवढी बी जाडी नाही, कळलं ना?
Team work.
हे बघा पप्पा कुठे गेले, पप्पा दिसतच नाहीत. हे बघा.
कुठून दिसतात?
हे बघा, पप्पा कुठे चढलेत वरती. बाबा कुठे गेलेत सानू? बाबा कुठे आहेत बघ, बाबा वरती गेले.
पप्पा एवढा खाली नाही.
पप्पा. ती सांगतीये तिकडे अंगूर दिसतंय.
अंगूर रे.
चला, आता आम्ही चाललोय परत वरती, घरी जातो आणि परत. हे बघा, आम्ही आता घरी पोहोचलोय, आता खालच्या घरी जातो. हे बघा सगळेजण. हाय.
बघायचं तिकडे मला.
बघ मग, चला आपण जाऊ घरी. हे बघा, किती छान व्ह्यू दिसतोय हा. आज पाऊस नाहीये, ऊन पडलंय छान. तुम्हाला सगळं दाखवते आज मी वरती. आम्ही जाणार आहे आम्ही देवळामध्ये. इथून दिसत नाहीये, मी तुम्हाला नंतर दाखवते. काहीच आपल्याला तिकडे मंदिरात जायचंय वरती म्हसोबाच्या, ते तुम्हाला मंदिर दाखवते मी. हे बघा, इकडे समोर जे दिसतंय ना वरती, इथं तिथं जायचंय आपल्याला. आता सगळे पुढे गेले तर आपण पण जाऊयात. हे बघा, इथे आपलं शेत आहे. असे सगळेजण चाललोय आम्ही. सानू तर बघा कशी चुट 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 करत चालली आहे.
माऊ.
चला, आपण जाऊ वरती आणि परत भेटू. हे बघा, हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे. इथं वाडीतलं मंदिर दिसतं विठ्ठल रुक्मिणीचं. आणि आम्ही असं सरळ सरळ जाणार. आम्हाला त्या डोंगरानी वर जायचंय, खूप लांब आहे. तिकडे बघू शकता तुम्ही, समोर दिसतंय बघा, एकदम छोटंसं. आणि हे माझ्या आजोबांचं घर आहे. तुझं काय म्हणणं आहे? मी ओळखत नाही. हे बघा, रस्त्याचं काम सुरू आहे. थोड्या दिवसांनी होईल रस्ता. बघा, बांधारा आहे हा.
हा रस्ता वरती चाललाय असं बघ.
हे बघा, आपण जिथं चाललोय ना, हा रस्ता तिथंच जाणार आहे सरळ सरळ वरती. थोड्या दिवसांनी जाईल.
ती सांगते.
ते ठेकेदार आहेत, ते पाटील आहेत, पोलीस पाटील आपल्या गावचे.
हे बघा, हे समोर तुम्ही बघू शकता, इथं स्मशानभूमी आहे आमच्या वाडीची आणि असं रस्त्याचं काम सुरू आहे.
हे इकडून.
चला, आता वरती गेल्यावरती दाखवते. वरती तर बघा, पावसाचं वातावरण झालंय, संध्याकाळपर्यंत पाऊस आहे. इकडं ऊन आहे खाली आणि इकडं पाऊस आहे.
खाली बघ की.
क्या हुआ?
स्मशानभूमीचं काम चाललंय.
दिखाया, हमारा गांव है वो. ये गेवंडे की है, इधर की नहीं है.
समझ रहे हो?
पर मुझे हिंदी आती नहीं है.
कोई बात नहीं.
घेऊन दे मग.
ये गेवंडे मतलब इसके सासर का नाव है. हे बघा, करवंद चोर. आमच्या जाळीचे करवंद चोरतात बघा.
घेऊन.
तुम्हाला पाहिजे का? जाऊन दे, खावा खावा, आमच्या गावाला आले, एन्जॉय करा.
पाणी द्यायला आली, पाणी द्यायला आली होतीस का?
मग माणसं ठेवलेत पाणी द्यायला.
कोंबडा.
पागलच आहे. हा सांगता किस्सा दादू. व्हाईट असलं की काय असतं? कोंबडी असते. लाल असलं की काय असतं? कोंबडा असतं. तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्हाला पाडाचा आंबा भेटला की ते आवरपणा करतात, दगडी मारतात त्याला. बघू कोण कोण पाडतंय, बघू हा, कोण पाडतंय. मग टाक बेबी. मामाच्या डोक्यात घालून. अर, बसलाच होता आता निशाणा.
पडलंच नाही.
अरे, दाजीचा तर लय थोडक्यात चुकलंय.
दाजी तर डोक्यात बसले, उठायचं नाही.
अरे, ही पलीकडे कोणतरी असेल ना तर लय डेंजर लागन त्याला.
अरे.
एकदम मला सांगा, एक आंबा हे इथं कोण कोण खाणार आहे? कशाला टाकलंय त्याच्या माग?
आज माहिती चॅलेंज लागलंय. तेव्हा का इथं आंबा आहे इथं.
कोण पाडलाय? 1 2 3 स्टार्ट.
वा, कडक.
एवढे मी हादरे दोन तीन पडले.
दाखवा. हे बघा,
जाऊ दे त्याला माझ्या.
पप्पा सारखा बरं
प्युअर पाड आहे, झाडावर पिकलेलं आहे.
नको आता, खराब खराब झालेलं आहे. बघा फोडून फोडून.
सगळ्यांचा जीव इटलाय.
चल
खरा बाप
चल.
मुलगा का हवरी नंबर 1.
आली पाहिजे. छी.
आंबा खराब होता, खराब. लय जीव इटलाय मानसीचा.
कोण आहे पण हा? शी.
बघा, इथं विहीर आहे. इथं विहिरीत पोरं पोहायला येतात आणि आमच्या भाऊंची गुरं इथं पाणी प्यायला येतात. मी पण आले होते एकदा इथं, कुत्रं ना कुत्रं पोहत होतं. तसलं ते होतं कसं तरी वेगळंच. हे बघा कशी विहीर आहे. छान पोहायचं मन करतंय, पण
जा.
येत नाही वाटलं तसं.
मला पोहायलाच येत नाही.
चला आपण पुढे जाऊ, काय विषय नाही. नाही पोहता येत तर आम्ही क्लास लावू. पुढं बांधार आहे वाटतं हा. हे बघा गाईज, तिथं पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि सकाळचे खूप मोर आलेले असतात. असे मोराचे पिसारे वगैरे असतात तिकडे आतमध्ये पडलेले. हे सदा पोटावर पडलेली आहे
ए, सांगते मी.
नुसती जांभळं जांभळं. हे बघा आमचं पिल्लू बघा कसं चाललंय. चला आता अजून आपण पुढे जाऊ. लय चढायचंय, ऊन आहे, उन्हामुळे गरम पण होतंय, दम पण लागतोय.
ऊन आहे.
पण हिरवळ हिरवळ झाली ना, त्यामुळे असं थंड वातावरण आहे, गार हवा सुटते, तेवढंच थोडं बरं वाटतंय. चला हे बघा अंगात मस्ती,
दुसरं काय नाही होते राव शी.
नाही जात.
हाईटच एवढी आहे.
ताईने झाड मोडलं, बांबू मोडला.
गाईज खूप जास्त ऊन आहे, आम्ही लय दमलोय. पप्पा दादू आणि दाजी तर गेलेत पुढं, आम्ही तिथे बसलोय. हे बघा घाम तर इतका आलाय, सगळं ओलं झालंय अंग, ऊन खूप आहे. हे बघा कसं दम लागलाय, कसं बसलाय मध्येच. इकडे बघा वरती बघा पावसाचं वातावरण झालंय, संध्याकाळपर्यंत येईल पाऊस. हे बघा या आपली गुरं आहेत तिकडं वरती दिसतात.
आपण ह्या डोंगरांना
हे बघा तिथे दिसतंय समोर, पप्पा ते पण आहेत समोरच. चला आपण जाऊ. हे बघा कोण आलंय, हा तनू आहे ना? हा बघा ओमकार ढेवे, हा पैलवान तन्मय आखाडे. दाखवा हो पैलवान.
जाऊ हे घे. एक बादली नाही.
आणि कुठं पाणी घ्यायला फुल बॉडी बिडिया, ओळखच येत नाही. तनू बघ तिथे
फुल बॉडी बिल्डिंग.
फुगलाय सगळा. अरे काय तुम्ही रस्ते बनवत नाही, लय दमलो आम्ही,
ह्या की दाखव त्यांना पाण्याचे.
बघून आलो आम्ही.
एक बादली अशी अर्धी अर्धी घ्या.
परत तिकडे चालले तुम्ही खाली.
नाही इकडे पुढे हे भेट.
इथली वेळ दाखवली का?
चला काहीच आपण विहिरीतलं पाणी आणायला जाऊ.
अयो मागं ठेवला होता मी.
चला थंड थंडगार. मी नाही घेणार, मी आता सांगते, मी घेणार नाही, मी तरच घेणार. मी लय दमली.
त्या जाऊन मी इथं बसतो. ये तिथे बसलो.
येऊ हे कुणाचं आहे? सस
काय माहिती.
बाबू नाही आला का रे? हा केदारनाथला गेला ना तो. बाबू I miss you.
चला चला, विहीर बघू आपण.
रेंज आहे का तुला इथं?
रेंज नाही माझ्याकडे, बॅलन्सच नाही. अरे, मी टाकला नाहीये, घरीच असते आता. हे बघा, बरा पटपट पाणी झाला. कशाला आलेत?
तांब्या गेला आमचा मग तिथं ठेवला काढून ते.
अरे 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 अरे. मी उतरू का खाली?
ए बाई, पाय बी निसटला.
तेच की चप्पल.
मी बोल देतो वर टॉप.
हे बघा, असं काढतात गावाकडे विहिरीतलं पाणी. आपल्याला तर काही येत नाही. ह्याला काय म्हणतात? पाणी शेंदायचं ना?
बाळालाच विचार.
मला नाही माहिती काय.
तसंच काहीतरी म्हणतात, मी वाचले पुस्तकात.
तू बोलतेस, तू सांग त्यांना काय म्हणतात.
बघा, एवढं मोठं टोप भरून पाणी घेऊन चाललाय. कशी मांडक मग तिने.
बाब्या धरते बाळ्या त्याला.
हा पैलवान तर काय कामाचा नाही, एक बादली घेऊन चाललाय.
जाऊ दे ना, कसलं युट्यूब लाईट करते ओळखीचे असतात
काही पैलवानाचा उपयोग नाही बघा, फुसके असतात नुसते.
का?
हा टोप तू घेतला पाहिजे होता खरं तर.
बघ की हा पहिलवान नक्की.
हे बघा, तन्मय आखाडे पैलवान बघा कसं दमला, उलटा फिरला त्याच्या हाटे होऊ नये म्हणून. आणि हा बघा कुठे घेऊन गेला तो पाणी.
केला बंद.
बघा आता दिसला का? एवढं दोन बादले घेऊन पण दमलाय.
अरे ओळखीचे असतात, चप्पल बिप्पल लय खराब आहे.
अरे असं दे, चल आपण गावाला आहे. पैलवानला लय दम लागलाय.
जाऊ दे, इकडे घे.
तो वसतात कोण रे?
दादू आता वस्त दे माझा, तूच आपला भाऊ.
बघा, दोघं भाऊ भाऊ चाललेत घेऊन. चला आता आपण पण जाऊ वरती. चप्पल निघली.
क्वालिटी आहे.
अरे अरे अरे.
चप्पल घ्या रे कोणीतरी हातात. माणसं गेला अशी काठी घालून घे. हो, काठी घेऊन काठीत घालून घे.